प्राचीन काळातील प्रकाशित नसलेले ज्ञान संदर्भ नागरिकांसमोर आणण्याची गरज, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. पुणे, दिनांक चौदा. प्राचीन काळातील प्रकाशित नसलेले ज्ञान संदर्भ नागरिकांसमोर आणून त्याचे जतन व संवर्धन डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्थेने करावे, अशी सूचना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केली. डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्था येथे आयोजित भारतीय ज्ञान प्रणाली दृश्य दृश्यश्रव्य कक्ष आणि पुनः छायाचित्र प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी, डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्था अभिमत विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर प्रसाद जोशी, राज्यपाल यांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, डॉक्टर सोनल कुलकर्णी जोशी, प्राध्यापक शाहिदा अन्सारी, डॉक्टर बन्सी लवाळे, सुहाना उद्योग समूहाचे आनंद चोरडिया आदी उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्थेमार्फत प्राचीन वारसा, संस्कृती, परंपरा जतन व संवर्धनाबाबत सुरू असलेले कार्य तसेच मंदिर, जुनी नाणी, हस्तलेख, संस्कृत शब्दकोश प्रकल्पांबाबत करण्यात येत असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. पुरातत्व विभागाच्या वतीने मराठा इतिहास आणि पुरातत्व संग्रहालयाच्या संगणकीकरण प्रकल्पाकरिता प्रस्ताव सादर करण्याची सूचना करून या प्रकल्पास सहकार्य करण्यात येईल, असेही राज्यपाल म्हणाले. कार्यक्रमापूर्वी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे विद्यार्थी असताना वास्तव्य करीत असलेल्या कक्षाला भेट देऊन माहिती घेतली. यावेळी कुलगुरू डॉक्टर जोशी यांनी डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्थेच्या संस्कृत कोश प्रणाली आणि मराठी बोलीभाषेबाबत करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणाबाबत माहिती दिली. तसेच भारतीय ज्ञान प्रणाली दृश्यश्रव्य कक्षाचे कामकाज स्वामी विवेकानंद संशोधन फाउंडेशनच्या सहकार्याने करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्राध्यापक अन्सारी यांनी पुरातत्व विभागाच्या कामकाजाबद्दल माहिती दिली. विभागामार्फत संशोधन आणि मंदिराचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. येत्या काळात विभागाच्या वतीने मराठा इतिहास आणि पुरातत्व संग्रहालयाचे संगणकीकरण करण्यात येणार आहे, असेही त्या म्हणाल्या. आदी चोरडिया यांनी पुनः या ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, प्राचीन धार्मिक वारसा दर्शवणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनाबाबत माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.